बंद कोणाचे झाले त्यांच्याशी काय आपल्याशी आपलं घेणं देणं नाही पण जनतेच्या एवढ्या समस्या आहेत मग महापालिकेतले कर्मचारी असतील आरोग्य सफाई किंवा फसवणुकीचे तर एवढे मोठे प्रकार नेण्या ठिकाणी लोक घेऊन येत आहेत असे विविध प्रकारचे प्रश्न हे या ठिकाणी लोकांचे मांडले जातात आणि आम्ही त्या त्या ठिकाणी आज तर आमच्याकडे चिपळूणचे लोक आहेत त्यांचा मोबदला जाणून दिलेला त्यांचा सत्तावीस लाख रुपये मोबदला आहे चार लोक आहेत आणि ते आता वर्ष झालं खेट्या मारतात तर आता त्यांच्या प्रांतशी माझं बोलणं झालं ते सोमवारी त्या ते ठिकाणी त्यांना भेटतील आणि माझ्या माझ्या मताप्रमाणे त्यांचं ते, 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 ते काम मार्गी लागेल असे सामान्य लोकांचे ते अनेक त्यांच्या दृष्टीने मोठे असे विषय जे आहेत ते लोक घेऊन येतात आणि आमचं हे कामच आहे की त्याला न्याय मिळाला पाहिजे जर कोणी त्यांच्यावर अन्याय करत असेल तर अन्यायाच्या विरुद्ध आम्ही त्यांच्या बाजूने उभं राहायला पाहिजे अशा प्रकारचं आता चालू आहे घोरबंदरच्या रस्त्याचं जे रुंदीकरणाचा घाट घातला आहे विषयाची आता एक मीटिंग जे अधिकारी आलेले आहे त्या ठिकाणी मेट्रो स्टेशनच्या अनुषंगाने स्कायवॉक पण सोसायटीच्या तोंडावरच दा आणलाय म्हणजे एम एम आरचे लोक चुकीच्या पद्धतीने कसं नियोजन करतात याचं उत्तम उदाहरण आता त्याची अधिकारी आले ती पण आम्हाला आता घ्यायची आहे एकंदरीत अनेक लोकांच्या अनेक प्रश्न जे आहेत निश्चितपणे हे अशा प्रकारचं जनसंवाद हा लोकांना प्रुथफुल होतो आणि त्यांना अनेक प्रश्न मार्गी लागल्यामुळे त्यांच्या चेहऱ्यावर हसू दिसल्यावर आम्हालाही आनंद होतो काही महत्वाच्या समस्या कोण आलेल्या आणि हाऊसिंग सोसायटीच्या अंतर्गत प्रश्न एसआरए चे ते एवढे प्रश्न आहेत सुद्धा चांडल होत की मुंबईला पूर्वी जायला म्हणून माझ्या आग्रहाने इकडे सीईओ स्वतंत्र या ठिकाणी दिला गेला अनेक एसआरए चे आता आजच चार एसआरए चे प्रोजेक्टचे लोक बिचारे आले एक प्रोजेक्ट त्यांना भाडीच मिळाली नाही दुसऱ्या प्रोजेक्टचे जे लोक आले होते त्यांना पाच वेळा मिटिंग होऊन सुद्धा त्याच्यातून काही निष्पन्न झालेलं नाही तिसरे एसआरएचे प्रोजेक्टचे आले होते तर त्यांची इमारत अर्धवट बांधकाम झालेलं आहे त्यांना तिथे राहायलाही येता येत नाही आणि जिथे राहतात त्याची भाडी मिळत नाही प्रचंड आणि त्याच्यामुळे पुढच्या काळामध्ये एस आर एची सामूहिक अशा प्रकारचं मोठं आंदोलन पण करायची वेळ आलेली आहे अशा प्रकारे विकासक जे आहेत ते यांची फसवणूक करतायत विकासक जे आहेत ते त्यांना दिशाभूल करतायत आणि टांगवत सगळी गरीब माणसं आहेत ही लोकडपट्टी मध्ये राहणारी माणसं आहेत आणि त्याच्यामुळे त्यांना पण न्याय दिल्याशिवाय त्याच्या अनेक योजना आहेत त्या योजना योग्य पद्धतीने अंमलबजावणी झाली आणि वेळेत जर पूर्ण झाल्या तर हा येणारा जो ट्रॅफिक आहे ट्रेलर मोठे ट्रक्स वगैरे हो तर ते बाहेरच्या बाहेरच जाणार आहेत जसं कोस्टल रोड तयार झाला किंवा मेट्रो प्रत्यक्ष धावायला लागली की हा अडथळा सगळा दूर होणार आहे त्याच्यानंतर दिल्ली मुंबई रस्ता जो आहे त्याने देखील वसईच्या पुढे ही ट्रक ट्रॅफिक डायव्हर्ट होऊन हा गोडबंदरना येणार नाही त्याच्यामुळे काही काळ थांबायला लागेल पण पर तोपर्यंत यंत्रणांनी योग्य पद्धतीने म्हणजे खड्डे होता कामाने ट्रॅफिकच्या लोकांनी अत्यंत ज्याला म्हणता येईल की कडक कारवाई तो जी आहे ती करणं गरजेचं आहे सर्व्हिस रोड कसे मोकळे राहतील ते बघणं गरजेचं आहे तर त्यांनी तोपर्यंत हे जर केलं तर बऱ्यापैकी लोकांना जी वाहतूक कोंडीला सामोरं जायला लागलंय दे।

आणि ज्याला त्याला जर थोडी जबाबदार असतील आणि जर तरी देखील ट्रक सोडत असतील तर त्यांना ऑन द स्पॉट निलंबित करण्याची आता वेळ आलेली आहे लाखो घोडबंदरवासियांचा हा प्रश्न